Audio Jungle.
Rajuri Belhe जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लागलेली आहे. आपण साकुरी या गावामध्ये आलेलो आहोत. साकुरी या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की साकुरीचा उमेदवार आहे आणि त्यांच्या गावातलं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. अं, कशी जिल्हा परिषदची निवडणूक,
चांगली आहे.
प्रचार कसा चाललाय,
शांततेत आणि डोअर टू डोअर मतदारांना भेटून चिन्ह समजून सांगा, त्या जोरदार प्रचार चालू आहे.
कोणाचा चाललाय,
आता आमच्याकडून चाललाय स्नेहलताईंचा.
किती मतदान होईल,
स्नेहलताईंना पासष्ट टक्के आमच्या गावातून होईल.
कशाच्या जोरावरती एवढं मतदान होईल?
कशाच्या जोरामध्ये आमच्या गावात ना तसे दोन गट असतात. कोणती निवडणूक लागली ना तर दोन गट असतात आणि जे निर्णायक मत असतं ते शिवसेनेचं असतं, उद्धव ठाकरे सेनेचं, आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि ते आमच्या बरोबर आहेत प्रचारात, सगळ्या प्रक्रियेत. त्यामुळं आम्ही पासष्ट टक्के सहज मतदान होईल आम्हाला.
जे उबाठा गट तुमच्या बरोबर आल्यामुळं ते पंधरा टक्के वाढवले का?
बरोबर आहे, आमच्या बरोबर आहे. हा. हो हो.
पण समोरच्या उमेदवार पण काही कमी नाही ना, त्यांनी पण भरपूर कामं केलेली आहेत विकासाच्या जोरावरती.
आम्ही कुठं कमी म्हटलो त्यांना? कोणती कामं?
त्यांनी आता म्हणतात बुवा त्यांनी कामं केलेली आहेत, मग काय केलंय?
आता तुम्हाला मी सांगतो, आता मी बरेच बाईट बघितल्या आमच्या गावातल्या लोकांच्या किंवा आमच्या मळ्यातल्या पण लोकांच्या मी भरपूर बाईट बघितल्या का बुवा हे केलं ते केलं. त्यांनी का फक्त एक एका एक काम व आमच्या मळ्याला आहे का फायदा होईल असं एक काम सांगायचं. एक काम एक रुपयाचं पण सांगितलं तरी चालतंय.
कोणता मळा तुमचा?
विश्वासराव मळ्या, वार्ड क्रमांक दोन आहे आमचा. तिकडे काय एक रुपयाचं काम सांगायचं फक्त, का हे समाज हितासाठी केलेलं एक रुपयाचं काम आहे, स्वनिधीतून असू नाही शासकीय निधीतून असू. सहा वर्ष शरददादा म्हणजे सात वर्ष झाले आता त्यांना आमदार होऊन, पहिली पाच आणि हे दोन, एक रुपयाचं सुद्धा काम नाही आतापर्यंत. जी कामं झाले घड्याळाकडूनच झाले.
मग तुमचं मत कोणाला राहणार?
स्नेहलताईंना
आघाडी राहील.
गावातून तर आघाडी राहणारच.
काय निवडणूक कशी आहे इकडे, कोणाला मतदान होईल,
चांगली. होईल गाड्यावाल्याला
किती टक्के होईल?
होईल पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
तुम्ही कोणाचे आहेत?
मी गाड्यावाल्याच आहे.
घड्याळाचेच आहे का तुम्ही?
हा
मग हे काय म्हणले उबाठाचे आहे तुम्ही?
हा उबाठाच आहे ना.
मग नक्की पाय तुमचा पक्ष कोणता आता तुम्ही?
आमची यांची युती म्हणून आम्ही एका पक्षाचे,
हा, नाही तर
नाही तर मग वेगळे असतं, पण उबाठाने साथ दिली ना घड्याळावाल्यांना, मग आम्ही घड्याळा मागे जावं लागेल ना पक्षाचा आदेश आल्यावर.
इथून इथून मागे कोणाच्या बरोबर शिवसेनेचेच होते का?
हा
कोणत्या सेनेचे होते तुम्ही?
ठाकूर उद्धव बाळासाहेब.
बाळासाहेबांपासून जुने शिवसैनिक आहे तुम्ही.
हो, बाळासाहेबांपासून हा
आतापर्यंत घड्याळाला मतदान दिलं का कधी?
दिलं तर इथून पाठीमागे गावाला आल्यानंतर, मुंबई सोडल्यानंतर गावाला आल्या घड्याळाला दिलं मग मुंबईला धनुष्यबाण.
दिलं होतं का? मुंबईला? मुंबईला धनुष्यबाण, गावाला घड्याळ.
हम्म.
आ, कशी निवडणूक होईल साकोरीमध्ये आता?
साकोरीमध्ये बघा, स्नेहल शेळके जिल्हा परिषद उमेदवार आणि बेलेगानातून पांडुरंग मानाजी साळवे पंचायत समिती उमेदवार आहे. साधारण साकोरीचं बोलायचं का सर्व
साकोरीचं बोला पहिले.
फक्त साकोरीमध्ये साकोरीमध्ये साधारणपणे घड्याळाच्या चिन्हाला एक हजार अकराशेच्या आसपास मतांचं फरकाने पुढे राहील.
का बरं?
कामाचा डोंगर आहे भरपूर.
काय कामं केली?
हे आपलं कॉन्क्रीट केले संपूर्ण गावाला, हे ग्राम सचिवालय आणि आपल्या पिराचे मंदिर आहे का तिथं वड्यावर किटीवर बांधलाय. त्या किटीवरमुळं कमीत कमी पाचशे हेक्टर बागायत झालेली आहे.
मग बाकी काय कुणी कामं केली ती?
बाकी मग दुसरं काय, याच्या अगोदर फक्त घड्याळानेच काम केले सगळे ना.
म्हणजे राष्ट्रवादीने कामं केली आहेत ना,
राष्ट्रवादीने. हा, स्नेहल शेळके पाच वर्षे होते पाच जिल्हा परिषदेला, त्याच्या अगोदर पांडुरंग पवार होते.
त्याच्यानंतर पांडुरंग पवार होते त्यांच्या.
हा, जास्त करून ते घड्याळाचीच कामं आहेत सगळी. आणि आता लेटेस्ट एक आता मराठी शाळेला मॉडेल स्कूल म्हणून एक कोटी पंचवीस लाख रुपये मॉडेल स्कूलसाठी दिलेले आहेत बेनके साहेबांनी.
अं, मग आमदार शरददादा सोनवणे यांनी काही केलं नाही का इकडं?
आहे तर छुटपुट असे रस्त्याचे काय मुरम टाकणं कुठं काय करणं असं आहे, किरकोळ आहेतच, मोठं नाही.
मोठं काम नाही, त्यामुळे साकोरी गाव कोणच्या मागे राहील?
शंभर टक्के घड्याळाच्याच बाजार आहे. शंभर टक्के नाही, आहे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घड्याळाला मतदान होईल. साकोरीचं इथं मतदान तीन हजार आहे, पण अडीच हजार मतदान होईल. पैकी अठराशे ते एकोणीसशे मतदान घड्याळाला होईल आणि सहाशे ते सातशे धनुष्यबाणाला होईल.
रामकृष्ण हरी. आमचा गावचा उमेदवार आहे पांडुरंग मनाजी साळवे. आम्ही काही झालं आमच्या गावातून प्रचंड मताने पांडुरंग मनाजी साळवे हे निवडून येतील याची शाश्वती शंभर टक्के देऊ शकतो.
आणि वरचं सीट
होईल, स्नेहलताई शेळकेंना पण होईल.
क्रॉस मतदान करणार तुम्ही?
नाही नाही, आम्ही दोन्ही घड्याळ, दोन नंबरची दोन बटणं आहेत, घड्याळ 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 घड्याळ
आणि मग तुम्ही पान तुम्ही पांडुरंग मानाजीवरती बोलले जोर लावून की आमच्या गावचा माणूस निवडून येणार, मग वरच होईल.
येणारच, शंभर टक्के येणार.
हलके हलक्या आवाजात कसं काय म्हणले होईल?
सग सगळ्यात जास्त मताने पांडुरंग मानाजी साळवे हे निवडून येतील याची ग्वाही मी देतो. मंदिर आहे इथं साकुरी धाम आहे, पांडुरंग मानाजी साळवे शंभर टक्के जास्त मताने येतील साकुरी गावठाणातून, मळ्यातून, सगळ्या मळ्यातून, म्हणजे टोटल साकुरी
स्नेहल शेळकेला मतदान होईल का नाही मग तेवढं?
होईल.
तुम्ही स्नेहल शेळके म्हणले हळू आवाजात बोलता, पांडुरंग मानाजी म्हणले जोरात आवाजात बोलता, असं का?
हा, घरचा उमेदवार आहे आमचा पांडुरंग मानाजी साळवे,
मग स्नेहल ताईमुळेच पांडुरंग मानाजी उमेदवार आहे ना,
त्यांना पण देणार ना आम्ही, दोन्ही पण मतदान त्यांनाच होणार, दोन्ही पण घड्याळ.
मग असं कुठं असं कुठं जोरावर म्हणताय तुम्ही का बा मी आम्ही दोन्ही देऊ
पांडुरंग मानाजी साळवे शंभर टक्के जास्त मतांनी निवडून येणार,
आणि स्नेहल शेळके
ते येणारच ना.
साकोरी गावामध्ये आपण आलेलो आहोत. <clears throat> साकोरी गावचा उमेदवार आहे, त्याच्यामुळे साकोरीकरांना वाटणं साहजिक आहे. मतदान काय होणार आहे हे सात तारखेला मतदार मतपेटीमध्ये बंद करणार आहे. भविष्याच्या पोटामध्ये काय दडलंय हे पाहण्यासाठी नऊ तारखेची वाट पाहावी लागणार आहे. विजयाचा गुलाल कुणाच्या अंगावरती पडणार आहे येणारा काळ सांगल. आणि दावे आणि प्रतिदावे आणि गावगाडा हे होतच असतं. आपण वाट पाहायची नऊ तारखेची, विजयाचा गुलाल उडणार कुणाच्या अंगावर आहे. गोविंद आवटीसह गणेश चोरे, शिवनेरी संवाद, साकोरी.